नवदुर्गा आणि स्त्री जीवनाच्या वेगवेगळ्या अवस्थांचं आपण वर्णन करत असताना पहिली नवदुर्गा जी सांगितलेली आहे ती आहे शैलपुत्री. शैलपुत्रीचं वर्णन करताना ती हिमालयाची कन्या, साधी, निरागस, सरळ, पवित्र आणि नैसर्गिक शक्तीने युक्त अशी शैलपुत्रीचं वर्णन आपण पाहतो. तर याचं वर्णन आपण साधर्म्य शोधताना, स्त्री साधर्म्यामध्ये बघताना बालपणातील बालिका जी निष्पाप व निर्मळ असते, तिचं सगळं आयुष्य किंवा ते लहान बालपण आपण ज्याला म्हणतो ते खेळ, आनंद आणि आई वडिलांवरती संपूर्णपणे अवलंबून ती असते. तर या काळामध्ये ही स्त्री असते कळीदार फुलासारखी. तर या सगळ्या काळामध्ये तिचं ते बालपण तसंच तिने अनुभवावं, व्यवस्थित तिला ते अनुभवता यावं. यामध्ये आयुर्वेद काय सांगतो तर आयुर्वेद तिचे स्नायूंची बळकटी किंवा मसल्स आपण ज्याला आता म्हणतो त्याचं बळकटी करण्याकरता आपण बला तेल किंवा इतर कुठल्याही औषधी सिद्ध तेलाने स्नेहन म्हणजे अभ्यंग किंवा आजकाल आपण ज्याला मसाज असं म्हणू शकतो, याचं जर नित्य सेवन जर केलं तर तिला पुढच्या तिच्या अवस्थेमध्ये जाण्याकरता त्याची मदत निश्चित होऊ शकते. आणि अजून एक सांगायचं असेल तर बालिका स्वरूपात जेव्हा ती असते तर लहान अवस्था ही मुळात कफाची अवस्था आयुर्वेदाने सांगितलेली आहे. तर यामध्ये कफाचे निरनिराळे व्याधी आपण बघतो, सर्दी, खोकला, पडसं, याच्यामध्ये ती ग्रा ग्रासून जाऊन आजारी पडायला सुरुवात होते. तर ते आजारी न पडण्याकरता पुढच्या एका अवस्थेला ती चांगली सशक्त होण्याकरता आपण च्यवनप्राश याचा अभ्यास जर नित्य तिला सेवन करण्यास सांगितला तर ती अजून चांगली कशी कळी उमलू शकेल हे आपण निश्चित पाहू.